सोडून ब्राह्मण, शेणवी, प्रभू आणि कायस्थ आणि पुढे गेलेले पारशी या पाच जाती सोडून इतर सर्व समाजाला पन्नास टक्के आरक्षण दिलं. त्या आरक्षणाचे जनक शाहू महाराज. या शाहू महाराजांच्या जन्माच्या निमित्तानं नागपुरात एक मोठं स्मारक व्हावं असं बहुजन समाज पार्टीचे ज्यावेळेस दोन हजार दोनला नऊ नगरसेवक निवडून आले त्यावेळेस त्यांनी प्रस्ताव मांडला आणि तो प्रस्ताव मांडल्यानंतर काय झालं की त्या तत्कालीन महापौर विकास ठाकरे होते, त्यांनी ते प्रस्ताव स्वीकारला. त्यात त्यातले आपले जे नऊ नगरसेवक होते त्यापैकी ते आपले संजयजी जसवाल इथं उपस्थित आहेत. आणि हे त्यांनी प्रस्ताव स्वीकारल्यानंतर याच ठिकाणी मेडिकल चौकात बाबासाहेब आंबेडकर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं स्मारक व्हावं असा एकमताने ठराव झाला. आणि तो ठराव झाल्यानंतर मात्र त्याला वीस बावीस वर्ष झाले, अजूनही त्याच्यावर अंमलबजावणी झाली नाही. ती अंमलबजावणी व्हावी, त्याचं भूमिपूजन व्हावं, कारण हे वर्ष आजचा दिवस एकशे पन्नास वर्ष झालेला दिवस आहे शाहू महाराजांचा. बहुजन समाजाचे लोक मोठ्या प्रमाणात राहतात, परंतु सत्ताधारी मग ती कालची काँग्रेस असो, आजची भाजपा असो, एन सी पी असो की सेना असो, तर हे सर्व ते मनुवादी आमचे समर्थक आहेत, मानवतावादाच्या विरोधक आहेत. आणि म्हणून बसपाचं असं म्हणणं आहे, जोपर्यंत बहुजन समाजाचं सरकार येत नाही तोपर्यंत काही खरं नाही. आणि म्हणून आज आम्ही मनपाचे महापौर जे आहेत अभिजित चौधरी जेव्हा आले तेव्हा दोन महिन्यापूर्वी आम्ही एक निवेदन दिलं, त्यांना सांगितलं की आजच्या दिवशी तुम्ही याचं भूमिपूजन केलं पाहिजे. पुन्हा चार दिवसाआधी आम्ही पुन्हा संजय जयस्वाल मी आम्ही भेटलो, त्यांना पुन्हा निवेदन दिलं की तुम्ही भूमिपूजन करावं. तुम्ही जर भूमिपूजन करत नसाल तर आम्ही भूमिपूजन करू असं आम्ही त्यांना बोललो. ते हसले, ते म्हणाले की आमचं तर प्रक्रियाच आहे, परंतु त्यांचं बावीस वर्षाची प्रक्रिया आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून यावेळेस आपण निर्णय घेतला आहे की आजच्या दिवशी आपण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत ही जी जागा, याच जागेवर स्मारक बनणार आहे, आपण त्याची सुरुवात करूया. आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, ताईंच्या हस्ते आणि आपल्या सर्वांच्या इथं उपस्थितीत आपण इथं याचं भूमिपूजन करावं. या सर्वांनी हात लावा. आइये आइये, थोडासा या, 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 या. शाहू महाराज दिसते. शाहू महाराज अमर रहे, छत्रपती शाहू महाराज अमर रहे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे स्मारक झालेच पाहिजे. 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बहुजन समाज पार्टीचा, बाबा का मिशन अधुरा, बाबा का मिशन अधुरा. संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, जो बहुजन की बात करेगा,
वो दिल्ली से राज करेगा.
महापुरुषों के सम्मान में,
बीएसपी मैदान में.
महापुरुषों के सम्मान में.
बीएसपी मैदान में.
आता आपण बसून घ्यावं आणि.